मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गणेश उत्सवाच्या नावावर लाखोंची उधळपट्टी करणाऱ्यांच्या अविवेकी प्रथा परंपरांना फाटा देत बार्शी तालुक्यातील शेळगाव आर येथील मावळा प्रतिष्ठानने एका गरजू रुग्णालय एक लाखापेक्षा जास्त रकमेची आर्थिक मदत करीत सामाजिक बांधिलकीची जपणूक केल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. गावातील श्रीकांत गायकवाड या युवा उद्योजकांचा सन दोन हजार बावीसमध्ये अपघात होऊन त्यांना पायावर आतापर्यंत दहा शस्त्रक्रिया करण्यासाठी पंधरा लाख रुपये खर्च करावे लागल्याने लक्षात घेऊन प्रतिष्ठापनेचे अध्यक्ष ऋतुराज गायकवाड यांनी या उद्योजकाला एक लाख वीस हजार सातशे सत्तर एवढ्या रकमेची रोख स्वरूपात मदत केली आहे. प्रतिष्ठापनेचे मार्गदर्शक प्रकाश गायकवाड, गावचे उपसरपंच राजेंद्र गायकवाड, किशोर जाधव, संजय कदम यांच्या हस्ते ही रक्कम श्रीका श्रीकांत गायकवाड यांना सुपूर्द करण्यात आली आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.